काय नाही झोर ते त्याची गाडी लावली चिरून वर गेली गाडी मी लावली नाही गाडी पुढे गेली त्याला सोडली तिन गाडी पुढे गेली चोरटीवर फार टाकून शिरवली तुम्ही कुठं होतं म्हणजे नेमकी काय पाहिलं गाड्या काय म्हणजे किती वाजता ही घटना झाली शिवराव ता साडेआठ हा आठ साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान ज्यावेळेस तुम्ही पाहिलं त्यावेळेस ती गाडी म्हणजे छोटं नाही तर सोडून गाडी निघून गेली म्हणजे काय नेमकी घटना कशी झाली चोरट्यांना सोडून गाडी थांबलीच नाही गाडी डायरेक्ट निघून गेली आणि किती माणूस होती अंदाजे अंदाजे तरी दहाच्या दा, आजपासून दहाच्या पुढे किंवा आतमध्ये असते कुठं गेले के। के ते सगळ्या उतरून माणसावर डोंगरा गेले डोंगराच्या दिसते मैला वगैरे होत नाही पाहिलं मैला नाही दिसली शक्य दहा अकरा माणसाशी होती आणि गाडी कोणत्या दिशेला गेली गाडी खालती गेली त्यांना चोरे बर... खाल दिवा लिंबो साईडला कोण असतील ते लोक नाही सांग चोर वगैरे काय नाही मग तुम्ही आठ लोक वर गेले ते पाहिल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटलं माझं झाले पाटात एवढी लोक पडत वर गेली गाडी पुढे गेली मी माझ्या भीती वाटतेच ना कोणी कोणी आता जो अकरा साडे अकरा वाजत आता मग आता एवढा टाइम सापडत होते लोकांना नाही वरती केलं नाही माहिती यांनी ग्रामस्थांना कळवल्या लागला सगळे ग्रामस्थ सरपंच आता, आता हे हा जो स्पॉट आहे हा तीन चार गावांच्या याच्यावरती इकडं सुलतानपूर शिरोली खोडद राजने आणि वळती गांजेवाडी असे पाच यांच्या परिसरातले मध्य स्थान आहे आणि त्याच्यातला हा परिसर इकडं अतिशय गंधार जंगल आहे हा सुळखा डोंगर म्हणून कुठल्या गावच्या चारही गावच्या पाचही गावच्या गावच्या वेशीवर वेशीवर पूर्ण डोंगर परिसर बाकीचा खाली जो याचा एरिया आहे फॉरेस्टचा तर पूर्ण म्हणजे ह्या डोंगराला वेळाच घातला होता पूर्ण खोटा असेल राजणे असेल त्या परिसरातले सुद्धा लोक आले होते आणि सगळ्यांनी वेळा घातला होता किती लोक साधारणतः एक पाचशे एक लोकांनी वेळा घातला होता पाचशे लोक शोध हां पाचशे लोकं शोधत होती बरेचशी एक शंभर एक लोकं डोंगरावरती पण जाऊन आली आम्हीसुद्धा आता वरूनच येतो आहे खाली पण ते काय त्यांचा कुठं मग मा, मागवूच लागला नाही आणि एक आम्हाला आत्ता व्हिडिओ पण म्हणजे ऑडिओ आलेली आहे की ती नऊ वाजता जो मे मनसरव्याला हायवे आहे त्या तिथून एक जो आपला लिमगावचा मित्र आहे त्याला तिथं क्रॉस करताना एक पाच व्यक्ती आणि एक महिला असे क्रॉस करताना त्यांनी डायरेक्ट पुढच्या बाजूला टनटणी याच्यामध्ये डायरेक्ट उडी घेतली आणि तो एकटा असल्यामुळे तो घाबरला आणि घरी गेला हा आता मनसर बेलला रोडला हे डोंगराच्या ऑपोजिट साईडला जस्ट नाही नऊ वाजता झाला म्हणजे साधारणतः असं झालं असेल की यांनी पाहिल्यानंतरला ते डोंगराच्या खालच्या साईडने गेले आणि लोकांना कळल्यानंतर त्यांना अंदाज आला तर ते पड्याला साईडला डोंगराच्या दुसरा एक डोंगर आहे तिकडे बागडोवा त्या साईडला साधारणतः त्यांनी प्रस्थान केलं हे कसं एवढं चोर असं असं वाटतं साधारणतः त्यांची देय बोली म्हणजे यांनी पण पाहिल्या ते सांगण्यावरून आणि त्या पण व्यक्तीने जे पाहिलं की अतिशय असे हा आणि धष्टपुष्ट आणि असे जे म्हणजे चोर टाईपच ते त्यांची शरीरज्ठी होती आणि असे थोडेसे काळ्या कपड्या टाईप म्हणजे त्यांचा पहिरा होता असं राहतात ते वर गेले बॅटरी वगैरे होती बॅटरी बॅटर अंगात सरपंच अशीच काळे कपडे सगळ्याचे एकाच्या पण स्वतः अंगात काय पांढरे कपडे नव्हते सगळ्यांच्या काळेच कपडे गाडी बसली त्यांनी एक सेकंड सुद्धा तुम उभी केली चालू चालू गाडीत उतरले डायरेक्ट वर सुटली पळ सुटल्यानंतर गाडी मी खाल्ल्या कोपऱ्याने पाहिले तर गाडीचा पार बेमुदा झाला बा गाडी दिसली नाही डबर कुठे आणि राजनी परसर तिला जे आमचे मित्र आहेत त्यांनी त्यांना एक गाडी दिसली त्यांनी गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला पण ती गाडी काही थांबली नाही तशीच ती गाडी पुढे त्यांनी पिछा केला त्यांचा कळम कळमपर्यंत ते पिछा करत गेले पण त्यांना काय ती म्हणजे गाडी कुठेच थांबली नाही आता आम्ही जस्ट आता शिखर डोंगरावर खाली आलो त्याच्यामुळे अजून तसं काही नाही आणि पण प्रोटेक्शन आले होते आम्ही जेवढेच हे करत होतो ना त्यावेळेस पोलीस प्रोटेक्शन पोलिस होते कोणते पोलीस स्टेशन नारंग पोलीस स्टेशन काय म्हटले ते आले नाही साधारण आम्ही अपोजिट साईड या काय माहिती ते डायरेक्ट पळत सुटले चालत गेले नाही पळत गेले अच्छा अच्छा साधारणतः म्हणजे कालच जो आता प्रकार चालू आहे द्रोणचा तर काल ह्याच परिसरामध्ये जवळजवळ चार पाच द्रोणचं हे होतं शेलर साहेब पण काल आले होते त्यांनी पण एक ड्रोन आणला होता त्यांनी पण ट्रायल घेतली पण ते काही त्यांनी जो ट्रायल घ्यायला सुरुवात केली त्याच्यानंतर दोन फिराय ड्रोन फिरायचे काही बंद झाले साधारणतः सहावाडी लिमगाव सावा शिरोली सुलतानपूर राजनी वळती ह्या परिसरात साधारणतः एक चार ते पाच ड्रोन म्हणजे फिरत होते रात्री कारण मी स्वतः माझ्या मी बंगल्यावरती होतो स्वतः माझ्या डोक्यावरती दोन ड्रोन फिरत होते अच्छा एवढं कमी हायटे कमी हायट आले होते मोठे साईज चे ते आपल्याला आता आंध्रात हे नाही होत पण खाली आले होते ते कारण नंतरला साहेब म्हणले की विमान वगैरे विमान पण जातायत आधीमध्ये आता पण एक विमान गेलं आम्ही त्या ऍपवरती चेक केलं ते विमानच होतं म्हणजे ते आपल्याला कळत विमान कधी आणि हे कधी मग हे साहेबांनी ड्रोन आणलं होतं हा पाठलाग करण्यासाठी ड्रोन आणलं होतं पण ज्यावेळेस तर ते हे केलं त्यावेळेस ते विमानच जात होतं इथून त्याच्यामुळं त्याच्यानंतरला उडवल्यानंतरला त्यांचा ड्रोन आला नाही पुन्हा मग ते ते त्यांच्या वगैरे त्यांनी जे पाहिलं त्यांना आम्ही ते दाखवलं तर त्यांनी त्यापुरती हे केलं तर त्या टायमाला ते विमान आहे असे म्हटले ते परत काय भीतीचं वातावरण सगळं पसरलं भीतीचं भीतीचं म्हणजे अतिशय खूप भीतीचं वातावरण साधारणतः कालसुद्धा आम्हाला तीन वाजले झोपायला परिसरातले एक पण व्यक्ती झोपले नाही आणि आता आज सुद्धा बारा वाजलेत अशी सिच्युएशन आहे आणि झोप लागायचं तर आता अवघडचे आणि प्रशासनाला एवढीच विनंती आहे की हा ड्रोनचा काय जो प्रकार आहे तो एक हे करावा आणि जे आज चोट्यांचं इथं वास्तव्य आहे चांगल्या प्रकारचं प्रोटेक्शन या गावांना उपलब्ध करून द्यावे आणि लवकरात लवकर या चोरांचा बंदोबस्त करावा ही आमच्या सर्व ग्रामस्थांतर्फे प्रशासनाला विनंती आहे ग्रामस्थांचं काय म्हणजे समजा काय गस्ती वगैरे असं काय प्रकार ग्रामस्थ करतात नाही चालूची आहे आमची ग्रामसुरक्षा दल दल आहे प्रत्येक गावामध्ये सर्व युवक तसे पण दररोज असतात हे बारा एक वाजेपर्यंत साहेबांची व्हिजिट होते चौका चौकामध्ये तर प्रत्येक गावामध्ये साहेबांची संध्याकाळी नाईट याला हे असतं तर ग्रस्त चालूच असतात पण साधारणतः हा एरिया कसा आहे हा जरा फॉरेस्ट एरिया आहे त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी किती वाजेच्या दरम्यान ते ड्रोन फिरतात साधारणतः काल साडे दहाच्या पुढे तो प्रकार चालू झाला पहिला शिरोली या गावामध्ये झाला नंतरला तिकडून फोन आले नंतरला आमच्या सुलतानपूर गावामध्ये आम्ही वर जाऊन पाहिले अकरा सव्वा अकराच्या दरम्यान तर दोन फिरत होते आणि नंतरला मग जसं हे केलं ते डोंगरा साईडला ते दोन प्रत्येक जात होते आणि तिथून त्यांचं म्हणजे ऑपरेशन जे काही ऑपरेटिव्ह आहे ते डोंगराच्या साईडला होते असा आमचा काय कारण ते जे सगळे ड्रोन जात होते शेवटला ते तिकडेच त्या भागातच जात होते किती उंची उंचे ड्रोन उडत साधारणतः एक ज्यावेळेस मी पाहिलं तर त्यावेळेस तर साधारणतः एक शंभर फुटाच्या आसपास होते आणि तिथून नंतर गेल्यानंतर मग वर वर ते वरवर जातात था हा, हा खाली येतात नाही ये ते पूर्ण टोटल हे असतं म्हणजे ते, ते काय अस पर्टिक्युलर एका घरावरती नाही आता काल जे पाहिलं तर आम्ही पाहत असताना सुद्धा ते टेळणी करत होती याचा ड्रोनचं स्वरूप कसं होतं त्याला लाईट चमकत होत्या किंवा लाईट लाईट चमकत होते लाईट चमकत होत्या नॉर्मल हा ड्रोन सारखं नॉर्मल पण साधारणतः त्यांची कॅपॅसिटी जास्त असावी लाईट विजन असावं आणि बॅटरी पॉवर जास्त असेल आणि थोडंसं लॉंग रूटचं त्यांना हे कवर होत असेल असा अंदाज आहे ठीक धन्यवाद